नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण साधा आणि सोपा आज काय बनवणार आहोत, रक्तवाढीसाठी आणि केस वाढण्यासाठी असे आपण छान असे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. तर ते पौष्टिक लाडू कशाचे बनवणार आहोत ते तुम्हाला मी दाखवत आहे आणि सांगत आहे. तर ते बघा, आपण पौष्टिक लाडू हे तिळाचे, ही आपण तीळ घेतलेले आहे, व्हाईट म्हणजे सफेद कलरची तीळ. तर ह्या तिळाचे आणि शेंगदाण्याचे, शेंगदाणे आणि तीळ, तर तीळ आणि शेंगदाण्याचे आपण लाडू बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण काय साहित्य घेतलेलं आहे, तर ही प्रथम आपण तीळ घेतलेले आहे, दुसरा आयटम आपण शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्याच्यासाठी आपण ही इलायची घेतली आहे. आणि परत मैत्रिणींनो, इलायचीला फोडणी देण्यासाठी आपण तूप घेतलेला आहे आणि गुळ घेतलेला. तर हा गुळ कशासाठी घेतलेला आहे आपण, हा गुळ आहे गुळ गुळाने कसं म्हणजे पौष्टिक असा गुळ आणि पौष्टिक असे ही आपली तीळ आणि शेंगदाणे, तीळ गुळ मिळून असे आपण लाडू बनवणार आहोत. तर केस वाढीसाठी आणि रक्तवाढीसाठी असे पौष्टिक असे लाडू आज आपण बनवणार आहोत. तर ते कसे बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपण बघा तीळ भाजून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो बघा, आपण तव्यावर तीळ टाकलेली आहे आणि तीळ अशी छान अशी मस्त आता भाजून घेणार आहोत, लालसर अशी लालसर छान अशी खमंग अशी तीळ भाजून घेणार आहोत. आणि पौष्टिक असे खमंग असे छान तोंडाला चवीला आणि केस वाढीसाठी आणि हाडीसाठी हाडासाठी खूप तीळ ही चांगली असते. तर आज आपण तिळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू मिक्स बनवणार आहोत. तर आता प्रथम आपण तीळ असे चांगले असे भाजून घेणार. ते पहा, मंद आचरणावर असा फास्ट नाही करायचा, असं मंद मंद गॅस करायचा आणि त्याच्यावर भाजायची, म्हणजे कशी खरपूस भाजते. आणि फास्ट गॅसवर केलं तर तीळ उडते आणि जळते. तर म्हणून अशी कमी आचरणावर छान अशी पौष्टिक अशी चांगली भाजून घ्यायची लालसर. तर मैत्रिणी, तीळ ही हाडासाठी खूप चांगली आहे, हाडं मजबूत करते. तिळाचं तेल वापरलं जातं मालिशसाठी आणि चोळण्यासाठी लहान मुलांना, आणि आपण बी वापरतो पाय वगैरे चोळण्यासाठी. तर बघा, आपण तर नुसतं वरतून वापरतो, पोटातून बी गेली पाहिजे तीळ. तर त्याच्यासाठी मी तिळीचे लाडू बनवत आहे आणि गुळाचे आणि शेंगदाण्याचे. शेंगदाण्याने बघा, शेंगदाणे आणि गुळ याने रक्त वाढतं. तर रक्त वाढतं त्याच्यासाठी शेंगदाणे आणि गुळ खातात. तर मग असे तर मुलं खाण्यासाठी कंटाळा करतात. तर मग आपण काय करायचं, त्याच्यासाठी असे लाडू पौष्टिक बनवायचे आणि खायला त्यांना द्यायचे एक लाडू सकाळीच. तर बघा, असे साधे आणि सोपे आज मी तिळीचे आणि गुळाचे लाडू बनवणार आहे शेंगदाणे टाकून.
रक्तवाढीसाठी आणि केस वाढण्यासाठी आणि हाडे बळक बळकट होण्यासाठी साधे सोपे आपले तिळाचे लाडू आता करणार आहोत. आता आपले तीळ चांगले असे मस्त भाजून घेतलेले आहे. चला आता तीळ उडायला लागलेले आहे, तर मी तीळ काढून घेणार आहे. तर हे बघा मैत्रिणी, आपण छान अशी छान मस्तपैकी तिळी भाजून घेतलेले आहे. आता आपण शेंगदाणे भाजणार आहे. आता ही अशी मस्त गार होते तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर मैत्रिणी, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी पूर्ण बघा जाण बघायची विसरू नका. तर चला मैत्रिणी, आता आपण शेंगदाणे तव्यावर टाकूया. तर हे बघा आता मस्तपैकी असे शेंगदाणे आता मी छान असे भाजून घेत आहे. आता हे शेंगदाणे चांगले भाजायचे आणि गार होऊन द्यायचे आणि फुकून घ्यायचे आहे. त्यांचे टलकर काढून घ्यायचे किंवा टलकर नाही काढायचे. टलकर म्हणजे टलकर असल्यावर पौष्टिक असतात टलकराने. आपण काय करतो, यांचे टलपर काढून टाकतो आणि सगळं पौष्टिकपणा निघून जातो. मग काय उपयोग, हे बी पाहिजे आणि जीवनसत्व असतं याच्यामध्ये. तर आपण शेंगदाणे काय त्याचं टलकर वगैरे काढणार नाही, तसेच भाजणार आहोत आणि तसेच दळणार आहोत. तीळ आणि शेंगदाणे दळून घेणार आहोत बारीक मिक्सरमध्ये आणि गूळ हा बारीक करून घेणार आहोत. तर आता शेंगदाणे आपले छान असे भाजत आहे. ते बघा असे लालसर असे मस्त बारीक गॅसवर भाजायचे, जे काळे बी नाही करायचे, मंद असे छान भाजायचे आहे. तर चला आता शेंगदाणे भाजून घेऊया. तर हे बघा मैत्रिणी, असे छान असे शेंगदाणे आपले भाजून गेलेले आहे. हे बघा असे लालसर भाजायचे नाही, काळे भाजायचे नाही. आता शेंगदाणे बी आपण काढून घेणार आहोत. आता हे बघा छान असे आपले तीळ आणि शेंगदाणे एकत्र केलेले आहे. आता हे तीळ आणि शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये असे बारीक दळून घेणार आहोत. तर आता आपण एकत्रच हे करून घेतलेले आहे. आणि हे बघा आता पुन्हा आपण गूळ फोडून घेणार आहोत. हा गूळ हा गूळ फोडून घेणार आहोत चांगला बारीक असा आणि हे दळून घेणार आहोत. इलायची बी ही इलायची बारीक करून अशी तिळाने याच्यामध्ये आपण टाकून ती बी दळून घेणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, गूळ असा छान असा आपण बारीक फोडून घेतलेला आहे मस्तपैकी. आणि हा गूळ फोडल्यानंतर आता हे दळून घेणार आहोत बारीक मस्त छान असं. मग तीळ आणि गूळ आणि शेंगदाणे यांचे मिक्स असे छान असे पौष्टिक ला लाडू रक्तवाढीसाठी आणि हाडं बळकट होण्यासाठी, केसांच्या वाढीसाठी बनवले जाणार आहे. तर आणि त्याच्यात हे बघा हे आपले इलायची आणि तूप. तर चला आता आपण हे दळून घेऊया.
बारीक असं छान मस्त दळून घेऊया. खमंग असे शेंगदाणे आणि खरपूस असे शेंगदाणे आणि तीळ भाजलेले आहे. तर चला आज खमंग असे मस्त छान असे लाडू आपण बनवूया आरोग्यासाठी तिळगुळ. हे बघा मैत्रिणी, छान असं मस्त दळून घेतलेलं आहे शेंगदाणे आणि तीळ. आता याच्यामध्ये दुसरं काही टाकलेलं नाही. तर आता शेंगदाणे तीळ असे मस्त खरपूस भाजून आणि चांगले चांगले मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहे. तर आता याच्यावर मी काय टाकणार आहे, हे गुळ. तर हे बघा असा सर्व असा गुळ टाकून देणार आहे. लय गोड बी नाही, जे चवीनुसार कोणाला गोड लागतं कोणाला कमी गोड लागतं, तर मी शक्यतो कमीच गोडात करत आहे. तर आता बघा हा गूळ टाकलेला आहे. आता याच्या वरतून मी तूप आणि तुपाची तुपामध्ये थोडीशी इलायची टाकून इलायचीची फोडणी देऊन याच्यावर ओतणार आहोत. तर हे बघा आता गूळ आणि शेंगदाणे आणि तीळ भाजून घेऊन खरपूस दळून काढले आणि त्याच्यावरती गूळ ठेवलेला आहे. आपलं हे तूप असं छान असं मस्तपैकी तापत आहे. आता आपण ह्याच्यात ही इलायची टाकणार आहोत. इलायची का टाकली मैत्रिणी, पोट वगैरे फुगत नाही आणि खायला बी छान लागतं आणि खमंग लागते आणि तूप बी छान लागतं. तर आता हे छान अशी याची इलायचीची फोडणी दिलेली आहे. तर आता आपण ते याच्यावर वतणार आहोत. आता ही फोडणी अशी मस्तपैकी त्याला आणि सेंट बी येतो आणि लाडू खायला खमंग आणि छान लागतं, असं वाटतं किती खावा. तर चला मैत्रिणी, आता आपण गॅस बंद करणार आहोत. मैत्रिणी आता चला हे त्याच्यावर ओतणार आहोत. जे आपण फोडणी दिली तुपाची ती गुळावर टाकणार आहोत. हे बघा गुळ आणि साखर, हे गुळ आणि आपले शेंगदाणे आणि तीळ. आता हे गुळावर असं तूप आणि ते ओतून दिलेलं आहे. आता हे छान असं मस्त हलवून घ्यायचं आहे सर्व गुळावर टाकून. आता हे एकत्र असं छान हलवून घ्यायचं, म्हणजे गुळ सर्व याला लागला पाहिजे. हे बघा एक जीव असं छान हलवायचं. मग मस्त असे छानपैकी याचे खमंग आणि खरपूस असे लाडू बांधायचे. एक लाडू खाल्ला ना तर एकदम माणसाला छान वाटतं. असं सकाळी नाश्त्याला खा तुम्ही, केव्हा बी खा. मुलांना काय, मूल ते गुळ आणि शेंगदाणे खाती नाही, तर असे लाडू करून त्यांना चारायचे. हाडासाठी मुलांना बळकट असतात आणि रक्तवाढीला बी शेंगदाणे आणि गुळ चांगला असतो. तर आज शेंगदाणे गुळाचे आपण पौष्टिक असे लाडू छान असे बनवत आहोत. तर हे बघा असं छान असं आपण हे करून घेतलेलं आहे. तर आता मी याचे लाडू बनवणार.
आहे. तसं छान हे बघा असं मस्त एकजीव करून घ्यायचं. आता एका हाताने तुम्हाला लाडू बांधून दाखवले असते, पण मग मला एका हाताने बांधता नाही येणार, माझ्या हातात मोबाईल आहे, तो दोन हात लाडूला लागतील, कॅमेरा धरायला काही ला कोणी नाही. तर मग मी आता तुम्हाला एका हाताने दाखवणार, एका हाताने नंतर दाखवणार. तर हे बघा असं साधं असं चांगलं मिश्रण असं बारीक करून घेतलंय एकदम मस्तपैकी. आणि आता याचं काय करणार आहे आपण, गरम गरम असे मस्त छान असे लाडू बांधणार आहोत. तर हे बघा मैत्रिणी, माझे साधे सिंपल असे मी लाडू बांधणार आहे. तर एका हातात मोबाईल असल्यामुळे तर मी असे लाडू तयार करणार आहे. तर हो बघा मी किती छान असा मस्त लाडू तयार केलेला आहे. तर ह्या पद्धतीने सर्व लाडू तयार करणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि मुलांना आणि इतरांना करून घाला साधे सोपे आपले पौष्टिक लाडू. तर चला ह्या पद्धतीने मी सर्व लाडू बांधणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने असं घ्यायचं आणि छान असे लाडू बांधायचे. तर हे बघा आता मी तुम्हाला दाखवते पौष्टिक असे मस्त खमंग असे छान लाडू रक्तवाढीसाठी आणि हाडे बळकट करण्यासाठी. तर मी कसे बनवले माझ्या मैत्रिणी हे तुम्हाला मी दाखवले आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने असे छान असे मस्त लाडू मी बनवत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा आणि खा आणि इतरांना बी करून घाला. तर आता मैत्रिणी असे सर्वच लाडू मी बनवणार आहे. माझा हात खूप पुरा. हे बघा असे मस्तपैकी असे मैत्रिणी चांगले जर ठेवले तर पंधरा दिवस बी टिकता, महिनाभर बी टिकता, ठेवण्यावर आहे आणि करण्यावर आहे. तर बघा आपले साधे सोपे असे छान हे बघा असे लाडू मी बनवत आहे. तर हे बघा मैत्रिणी पौष्टिक असे छान आरोग्याला आणि रक्तवाढीसाठी लागणारे लाडू मी कसे तयार केले आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं. साधे सोपे रक्तवाढीसाठी आणि केसवाढीसाठी हाडांसाठी हे पौष्टिक लाडू तिळागुळाचे आणि शेंगदाण्याचे. तर बघा असे मी बनवलेले आहे.
हे बघा मैत्रिणींनो, माझ्या हाती तर हे बघा असे छान असे पौष्टिक लाडू. तर या मैत्रिणींनो खायला. चला दुसरी रेसिपी मी उद्या लवकरात घेऊन येत आहे मैत्रिणींनो, साधे आणि सोपी गावाकडची आपली रेसिपी. तर ह्या पद्धत.